नमस्कार मित्रांनो, आर टी ई ॲडमिशन दोन हजार चोवीस पंचवीसचे अजूनपर्यंत फॉर्म सुरू झालेले नाही आहे, परंतु दोन दिवस झाले साईट ही बंद करण्यात आलेली आहे. कारण दोन दिवसापासून साईटवर जाऊन चेक करतोय की कोणती अपडेट आली आहे का, तर साईटवर फक्त "Your connection is not private" अशा प्रकारे एरर येत आहे आणि साईट पूर्णपणे बंद करून ठेवलेली आहे. म्हणजे याचा अर्थ बारा तारखेनंतर फॉर्म सुरू होण्याचे चान्सेस जास्त आहे आणि बारा तारखेपर्यंत ही वेळ शाळा रजिस्ट्रेशनला देण्यात आलेली आहे. तर आर टी ई ॲडमिशनसाठी जे वयोमर्यादा लागणार आहे आणि जे डॉक्युमेंट्स लागणार आहे, याचे पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे व सर्व व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तिथून तुम्ही सर्व अपडेट चेक करू शकता, जेणेकरून फॉर्म सुरू झाल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि यामध्ये जे वयाची अट दिलेली आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता, कारण वयाची अट ही चेक करणं खूप गरजेचं राहणार आहे. तर या संदर्भात सर्व ज्या अपडेट आहे हे आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिलेलं आहे आणि बारा तारखेनंतर अर्ज सुरू होतील किंवा नाही या संदर्भात जी अपडेट आहे ही तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्याही पुढील अपडेट येईल त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे.